भांडूपमध्ये होणारी वाहतूक कोंडी आणि यावर कुठेतरी तोडगा काढण्यासाठी दीपक दळवीजींनी आज आवाज उठवलेला आहे. आज त्यांनी थेट वाहतूक पोलिसांशी भेटघाट घेऊन यावर काय तोडगा घेता येईल त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. तर ते आपल्यासोबत आहेत की नेमकं आता कोणत्या कोणत्या परिसरात वाहतूक कोंडी झालेली आहे, जसं की जनता परिसर असेल, ईश्वरनगर असेल, तर नेमकं त्याच्यावर काय उपाययोजना केल्या जातील, काय सांगण्यात आलं आहे वाहतूक पोलिसांकडून?
एक तर विषय असा आहे, ड्रीम सोसायटी जी हाऊसिंग सोसायटी आहे पवार स्कूलच्या इथे, त्या रस्त्यावरती खूप अनधिकृत पार्किंग वाढलेली आहे. आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक ट्रॅफिक तांबे साहेबांना भेट घेऊन सांगितले आणि त्यांनी आम्हाला तातडीने त्याच्यावरती कारवाई करतो असं आश्वासन दिलेलं आहे. दुसरं, जनता मार्केटला इतका चांगला रस्ता केला, पण दोन्ही बाजूला पार्किंग करून वाहतूक कोंडी करतात आणि लोकांना चालता पण तिकडे येत नाही. तिसरी गोष्ट, ईश्वरनगर जो दुसरा प्रवेशद्वार आम्ही केलेला आहे भांडूपसाठी, त्या ईश्वरनगरला पण पूर्ण अनधिकृत पार्किंगचा विळखा पडलेला आहे, याच्यावरही ताबडतोब कारवाई करणार आहोत. तिसरं, खंडेलवाल मार्ग उषानगर, तिथेही अनधिकृत कित्येक जुन्या भंगारच्या गाड्या पडलेल्या आहेत. कोणी येतं आणि कुठूनही गाड्या लावतो आणि त्यामुळे तिथे अनधिकृत गोष्टी करतात. त्याला आळा घालण्यासाठी ही कारवाई करण्यासाठी आम्ही विनंती केली आणि त्यांनी आमची ही विनंती मान्य करून लवकरच ह्याच्यावर कारवाई करणार.
आता वाहतूक पोलिसांकडून या वाहतूक कोंडीवर काय उपाययोजना केल्या जातात आणि आता हा परिसर मोकळा श्वास घेतो का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट विशाल खरातसह विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.